नमस्कार, महात्मा बसवेश्वर न्यूज चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. वीरशैव पट्टशाली पटणावर समाजातर्फे महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन केले होते. सुरुवातीला महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेस भंडाऱ्याचा नैवेद्य दाखवून आरती करण्यात आली. यावेळी बसवेश्वर मंदिरात सर्व समाज बांधव तसेच भिंगारमधील ग्रामस्थ देखील या प्रसादासाठी उपस्थित होते. महाप्रसादचे आयोजन लिंगायत कोष्टी समाजाने अत्यंत चांगले प्रकारे केले होते. सर्व समाज कार्यकर्ते प्रसाद वाटपासाठी काम करीत होते. समाजाचे नूतन अध्यक्ष श्री अप्पासाहेब हमचे यांनी मावळते अध्यक्ष श्री सुभाष हौडगे यांच्या मार्गदर्शनाने या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी माजी उपाध्यक्ष रवींद्र विठ्ठल जेवरे आणि विद्यमान उपाध्यक्ष अशोक बाबूराव हरके यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
येथील महात्मा बसवेश्वर मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा बसवेश्वर जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्या उत्साहानंतर चार तारखेला भिंगार येथे महात्मा बसवेश्वर मंदिरामध्ये महाप्रसादाचं नियोजन करण्यात आले. या अगोदरसुद्धा आम्ही का समाजाच्या बॉडीवर असताना वेळोवेळी हे प्र सगळ्या प्रकारचे सर्व प्रकारचा आम्ही उत्सव साजरा करत होतो. त्यावेळच्या बॉडीने फार मोठ्या प्रमाणात चांगल्यापैकी उत्सव साजरा केला. त्या.
बसवेश्वर महाराजांची जयंती आम्ही साजरी केली. त्या निमित्ताने आम्ही महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. दुसरी गोष्ट अशी की आम्ही काही उपक्रम गाजवत आहे. मुलांना बक्षिसं स्पर्धा, बक्षिसं समारंभ, तिळगुळ समारंभ आणि अनेक उपक्रम आम्ही वा आयोजित करीत आहोत. तरी.
यासाठी जवळजवळ तीनशे समाज बांधव महाप्रसादासाठी आले होते. या महाप्रसादाचा आस्वाद सर्वांनी घेतला. बसवेश्वर मंदिराला तीर्थक्षेत्राचे स्वरूप आले होते. याप्रसंगी कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलचे डॉक्टर धनंजय गुंड यांनी देखील महाप्रसादाचा लाभ घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व श्री सुरेश उदारे, अजय टकले, रवींद्र दुगम, नंदकुमार हरके, नंदकिशोर कुपाडे, वैभव हेबळे, रामलिंग मेनसे, सतीश नरे, अशोक हरके, प्रकाश भाकरे, रवींद्र कंगे, साईराम गारडे यांनी अत्यंत परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.